अमेरिकेतील नऊ अकराच्या भीषण दहशतवादी हल्ल्याला बरीच वर्षे होऊन गेली आहेत. मात्र आता एक विचित्र घटना समोर आलेली आहे. चक्क एका सात वर्षाच्या मुलानं त्याच्या पुनर्जन्माबद्दल दावा केलेला आहे. कॅड नावाचा हा मुलगा सांगतो की तो एका उंच इमारतीत काम करत होता, जेथून तो स्टॅच्यू ऑफ लिबर्टी देखील बघू शकत होता. कॅडचे पालक मॉली आणि रिक यांचे म्हणणे आहे की कॅडच्या जन्मापासूनच त्याच्यात काही असामान्य अशा गोष्टी आहेत. कॅड केवळ अडीच महिन्याचा असतानाच चालण्याचा प्रयत्न करत होता. एवढेच नाही तर वयाच्या दोन वर्षापासून त्याने अवघड आणि मोठे शब्द उच्चारायला सुरुवात देखील केली होती. एका कार्यक्रमात मॉली म्हणाला, कॅड कधी कधी अर्ध्या रात्रीच रडायला सुरुवात करत होता आणि उंच असलेल्या एका इमारतीत काम करण्यासंदर्भात ओरडत उठत देखील होता आणि नंतर संपूर्ण घटनाक्रम सांगत होता. यात ऑफिसमधून स्टॅच्यू ऑफ लिबर्टी बघू शकत होतो असे देखील तो सांगत होता. कॅड जसजसा मोठा होत गेला तसतसे त्याने आपल्या आईला आणखी सविस्तरपणे सांगायला सुरुवात केली की तो एका मोठ्या इमारतीवरून खाली पडला आणि त्याचा मृत्यू झाला. पुढे मॉली म्हणाला, तीन वर्षाच्या मुलाचे न्यूयॉर्कमधील बोलणे आणि मृत्यूबद्दल बोलणे हे अवास्तविक असं आहे. खरे सांगायचं तर मला देखील वाटू लागलं आहे की तो वर्ल्ड सेंटरमध्ये तर नसावा. मात्र माझे मन हे मान्य करण्यास तयार नव्हते, कारण असे होऊ शकत नाही. कॅडचे वडील रिक सांगतात की आम्ही त्याला काही दाखवलेले नाही. या संदर्भात त्याला माहिती होण्याचे काहीच कारण नव्हते. ही ती शाळेत जाण्यापूर्वीची गोष्ट आहे. एवढेच नाही तर ही प्री स्कूलच्याही आधीची गोष्ट आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या S S bro style या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.